बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या शाळकरी मुलींवर शिपायाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच सोलापूरमध्ये अशाच प्रकारची संतापजनक घटना घडली आहे. सोलापूरमधील नामांकित शाळेमध्ये ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरमधील एका शाळेमध्ये शिपायाने चिमुकल्या मुलीचा लैंगिक छळ केला. या शिपायाने शाळेच्या परिसरातील बाथरूममध्ये नेऊन या मुलीचा लैंगिक छळ केला. पीडित मुलीच्या शरीरावरील विविध भागांवर या शिपायाने चिमटे काढत तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. पीडित मुलीने हा संपूर्ण प्रकार पालकांना सांगितला तेव्हा ही घटना उघडकीस आली. मुलीचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी 55 वर्षीय शिपायाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फ्रान्सिस आशिष पिंटो असे या आरोपी शिपायाचे नाव आहे. डिसेंबर 2024 पासून 24 मार्च पर्यंत या शिपायाने या मुलीचा लैंगिक छळ केला असल्याची माहिती समोर आली आहे. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. सोलापुरातील नामांकित शाळेत ही घटना घडल्यामुळे खळबळ उडाली आहे.